amravati शहरातील itwarabajar परिसरात अचानक पोलीस आयुक्त rakeshola यांनी पाहणी दौरा केल्याने विविध चर्चांना उधाण आले आहे. मंगळवार सतरा फेब्रुवारी रोजी पोलीस आयुक्त rakeshola यांनी अचानक itwarabajar परिसरात भेट देत टांगापाडाव आणि नागपुरी गेट या मार्गांची पाहणी केली. कोणतीही पूर्वसूचना नसल्यामुळे या पाहणीबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार या मार्गावर लवकरच उड्डाणपुलाचे बांधकाम होणार असून त्यासाठी रस्ता बंद केला जाणार असल्याची अफवा सध्या नागरिकांमध्ये पसरली आहे. त्यामुळे या पाहणी दौऱ्याचा संबंध वाहतूक व्यवस्थेतील बदलाशी आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. हा मार्ग शहरातील अत्यंत महत्त्वाच्या आणि व्यापारी दृष्टीने गजबजलेला असून रोज हजारो नागरिक आणि वाहन चालक या रस्त्याचा वापर करतात. जर हा मार्ग बंद झाला तर स्थानिक व्यावसायिकांच्या व्यवसायावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण असून प्रशासनाकडून याबाबत अधिकृत माहिती मिळावी अशी मागणी जोर धरत आहे. नागरिकांनीही पर्यायी मार्ग, वाहतूक व्यवस्था आणि नियोजनाबाबत स्पष्टता देण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. दरम्यान पोलीस आयुक्तांच्या या पाहणीमागचे नेमके कारण काय याबाबत अधिकृत खुलासा अद्याप झालेला नाही.